नमस्कार, मी मुग्धा.
हिंदवी न्यूज.
चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. आपल्या भागातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हिंदवी न्यूज.
शिरूर तालुक्यातील कोरेगाव भीमा या ठिकाणी एक जानेवारी विजय शौर्य दिनाच्या निमित्ताने विजयस्तंभास अभिवादन करण्यासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून हजारो भीमसैनिक एक जानेवारी या दिवशी कोरेगाव भीमा या ठिकाणी दाखल होत असताना येणाऱ्या भीमसैनिकांची व्यवस्था अतिशय चांगली होण्यासाठी येथील पार्किंग सुविधा, आरोग्याची सुविधा, बस सुविधा, पाणी व जेवणाची सुविधा सर्व भीम अनुयायांना मिळण्यासाठी pune जिल्हा आरपीआयचे अध्यक्ष विक्रम शेलार, नवनाथ कांबळे, नागेश डाळिंब, नागेश साळवे यांनी या परिसराचा बारकाईने पाहणी केली व एक जानेवारी या विजय शौर्य दिनाला हजर राहण्यासाठी संपूर्ण भीम सैनिकांना आवाहन केले.
जय भीम. मी Vikram Shelar, Republican Party of India Pune जिल्हा अध्यक्ष. माझ्या समवेत pune जिल्ह्याच्या शिष्टमंडळावर आलेले pune जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष नरेशजी डाळिंबे साहेब, शिरूर तालुक्याचे अध्यक्ष नवनाथजी कांबळे साहेब, तसेच दौंड तालुका शहर अध्यक्ष नागेशजी साळवे साहेब. आम्ही या ठिकाणी एक जानेवारीला संपूर्ण देशामधून यावर्षी भीमा कोरेगाव येथे विजयस्तंभाला अभिवादन करण्यासाठी जे भीम अनुयायी येत असतात त्या अनुयायांची शासनाच्या वतीनं काय काय सुविधा आणि सोयी चालू आहे ते बघण्यासाठी आलो होतो. या ठिकाणी खरंच प्रशासनाने अतिशय चांगल्या प्रकारे काम चालू ठेवलेलं आहे. पार्किंगची खूप मोठ्या प्रमाणात सुविधा केलेली आहे. तसेच या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक भीम अनुयायाला कुठल्याही प्रकारचा त्रास होता कामा नये, त्यांना सगळ्या सुविधा उपलब्ध व्हाव्यात आणि काय उणीवा असतील तरी आम्ही प्रशासनाला त्या तसं आम्ही त्यांना सूचना करू. रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आम्ही पंचवीस हजार धम्म बांधवांना भगिनींना अन्नदानाची व्यवस्था तसेच पंचवीस हजार पाण्याच्या बाटल्यांची व्यवस्था रिपब्लिकन पक्ष pune जिल्ह्याच्या वतीने करणार आहोत. या सगळ्या सुविधांचा भीमसैनिकांनी आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा आणि या ठिकाणी एक जानेवारीला जास्तीत जास्त संख्येने अभिवादन करण्यासाठी उपस्थित राहावे असे pune जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय भारत.
हिंदवी न्यूजसाठी निलेश जगताप, कोरेगाव भीमा.